Om namah shivay. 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 Om namah shivay.
केवळ श्रावण महिन्यातच नाही तर जीवनात नित्यनेमाने om namah shivay किंवा इतर कोणत्याही देवाचा नामजप करून आपले जीवन सार्थक बनवावे, असे आवाहन balyogi vyankatswami maharaj यांनी केले. ते himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्ताने सुरू असलेल्या अखंड om namah shivay नामजप यज्ञास 16व्या दिवशी अचानकपणे भेट देण्यासाठी आले असता उपस्थित महिला पुरुष भाविकांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी ज्ञानेश्वरी कथेचे प्रवक्ता अर्जुन महाराज खोडे, मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीरचंद्र श्रीश्रीमाळ यांच्यासह अनेक मान्यवर महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बापू, om namah shivay नाम जपाला 15 दिवस होऊन गेले, तर कशा प्रकारचा प्रतिसाद आहे आणि लोकांची काय उत्सुकता आहे याच्यावर?
हो. श्रावण मासाच्या निमित्तानं hadgao तालुका, भोकर तालुका, himayatnagar तालुका या गावामध्ये बऱ्याच शिवमंदिरामध्ये om namah shivay हा जप चालू आहे. गेल्या 15-16 दिवसापासून लोकांचा खूप उल्हास, आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव बघून असा मन आनंदित होते, प्रफुल्लित होते. प्रतिसाद भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक गावामध्ये शिवमंदिरामध्ये om namah shivay जप हा सामुदायिक चालू आहे. लोकांची उपस्थिती भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. लहान थोर सर्व तरुण मुलं सुद्धा. आणि himayatnagar परमेश्वर मंदिरामध्ये त्यातल्या आता सकाळचा 4 ते 6 हा योगाचे जे साधक लोक आहेत 4 ते 6 खूप हर्ष उल्हासात एका ड्रेसमध्ये बसून परमेश्वर मंदिरामध्ये om namah shivay जप करत असतात. अजून एक खबर अशी, परमेश्वर मंदिरामध्ये तरुण मुलं स्वतःहून रात्री 2:30 ते 4 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःहून कोणी न उठवता येऊन नामस्मरण करतात. ही सुद्धा बातमी खूप आनंदाचा आणि उल्हासाचा पहारा त्या पिरियडमध्ये होतो आणि मुलं सुद्धा इतक्या उल्हासानं नाम उच्चार घेतात. नाम om namah shivay हा जप ऐकते वेळेस एवढा मनाची प्रसन्नता, ती धुनी ऐकते वेळेस एवढा आनंद वाटतो की सांगता सोय नाही. आम्ही ते साथ भरपूर मोठ्या प्रमाणात दिला आहे. परमेश्वर मंदिराची जी ट्रस्टी आहे याच्यामध्ये ओतप्रोत भाग घेऊन सर्व पंचकोशी गावातल्या परमेश्वर मंदिरामध्ये सर्वांना प्रवर्तक होऊन गल्ली गल्ली वारवाई जाऊन डॉक्टर वानखेडे साहेब असो त्यांचे सहकारी सगळे मिळून 24 तास नामस्मरणामध्ये सहभागी आहेत. अनेक लोक याच्यामध्ये सहभागी आहेत. असाच उल्हास सदैव असावा. जीवनाचं सार्थक होण्यासाठी नाम हेच एक उपाय मानवासाठी आहे आणि कलियुगामध्ये नामभक्ती सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे. ही लोकायला सुद्धा समजू लागले. विज्ञान युगाचा काळ आहे, शिकलेचा वर्ग भरपूर वाढलेला आहे, आधुनिक युग आहे. अशा युगामध्ये सुद्धा सगळ्या सुख सुविधा उपलब्ध असून सुद्धा माणूस तृप्त नाही, पण नामा भक्ती मार्गाला भरपूर लोक वळालेले आहे. त्यांना सुद्धा पटायला लोकायला की बा भक्तीशिवाय काही नाही. म्हणून या om namah shivay जपाच्या निमित्तानं आम्ही जे फेरी निघते बाहेर त्या टाइमला खूप आनंद आणि प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे. खूप छान.